ज्यांच्यावर आदिवासी मुलांच्या भवितव्याची आणि पोटाची जबाबदारी आहे, त्याच सरकारी कर्मचाऱ्याने गोरगरिबांसाठीच्या पैशांवर कसा डाका टाकला याचा पर्दाफाश गोंदिया ACBने केला आहे. सडक अर्जुनी येथील शासकीय वसतिगृहातील गृहपाल तीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडला गेला आहे. हा संपूर्ण खेळ नेमका कसा चालला होता, बिलांच्या बदल्यात लाचेची मागणी कशी झाली, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. आरोपी प्रवीण रघुनाथ तळेगावकर, वय छेचाळीस, पद गृहपाल, आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह सडक अर्जुनी. तक्रारदार हे याच वसतिगृहात भोजन पुरवतात. त्यांच्या जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे असे सुमारे दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयांचे बिल काढायचे होते. पण गृहपालाने ही बिले मंजूर करण्याच्या बदल्यात कंत्राटदाराकडे साठ टक्के प्रमाणे तीस हजार रुपयांची लाच मागितली. पहिला हप्ता म्हणून वीस हजार रुपये लगेच आणून देण्याची सक्ती त्याने तक्रारदारावर केली. या भ्रष्टाचाराला कंटाळून कंत्राटदाराने थेट गोंदिया ACB गाठले. एसीबीने पोलीस निरीक्षक श्री अरविंद राऊत आणि त्यांची टीम यांना घेऊन तातडीने सापळा रचला. दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सापळा कारवाई दरम्यान आरोपी गृहपाल प्रवीण तळेगावकर याने तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांची लाच स्वीकारली आणि त्याच क्षणी पंचसाक्षीदारांच्या समक्ष एसीबीच्या पथकाने गृहपालाला रंगेहात पकडले. लाचखोरीचा प्रकार उघडीस आल्यानंतर आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन डुग्गीपार गोंदिया येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तपास अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक उमाकांत उगले हे आरोपींची घरझडती घेत आहेत आणि अधिक तपास करत आहेत. गोरगरीब मुलांसाठीच्या अन्नाच्या बिलातही लाच घेणाऱ्या या गृहपालावर कठोर कारवाई अपेक्षित आहे. एसीबीचा हा प्रहार इतर भ्रष्ट सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच एक मोठा इशारा आहे. या संपूर्ण कारवाईबद्दल तुमचे मत काय आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.